जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. मस्त सकाळ झाली आहे आणि सगळीकडं मस्त फ्रेश वातावरण आहे, कारण जरा चांगला पाऊस चालू झालेला आहे काल. तर काल पाऊस झाल्यामुळं भरपूर पाणी साचलेलं आहे आणि कपडे वगैरे पण जरा या दिवसात वाळायला थोडी हेच होतं, कारण पावसाचं जरा. आणि आज पण बरंच आभाळ आलेलं आहे बघा, असं वाटतंय. आणि गरमट पण भरपूर आहे. इकडे चाललेलं आहे पोरांचं खेळायचं काम. तर चला आता जनावरांचं आवरायचं होतं तिथलं सगळं, आणि त्याच्यानंतर आम्हाला आज बनवायची तर पापड. तर चला मी तुम्हाला दाखवते. आणि जरा थोडे लेटच झाले पापड बनवायला, बऱ्याच दिवसाचं म्हणजे झाले 8 दिवस ते असं दळून आणून पीठ आणून ठेवले, पण टाईमच नाही भेटला, कारण पाऊस चालू होता. 2-4 दिवसापासून रोज थोडा थोडा पाऊस होता. आणि तर म्हणलं चला आता आज थोडंसं म्हणजे उघडलेलं आहे पावसाचं, काही वातावरण वाटत नाही, त्यामुळं आज आम्ही सुरुवात करणार आहे पापड करायला. तर चला मी तुम्हाला पूर्ण दाखवते सुरुवातीपासून. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा इकडं काय चाललेलं आहे आवाज त्यांचं, कारण पाऊस झालेला होता, त्यामुळं सगळं जनावरांखाली चिडचिड झालेली होती. आणि मग तिथं त्यांनी मुरुम ते टाकला आणि व्यवस्थित सगळं ट्रॅक्टरच्या साह्यानं म्हणजे एकदम निब्बर करून घ्यायचं काय काम चाललेलं आहे यांचं. आणि सगळे चिल्लर पार्टी ट्रॅक्टरवर बसेले पहा. आणि पवन दादाचं खाली काय चाललेलं आहे इकडं. आणि एकदम मस्त असं निब्बर झालेलं आहे जनावरांखाली. लई चिडचिड होती त्यांच्या खाली. आणि आता पावसाळा सुरू झाला म्हणल्यावर तर जास्त चिडचिड होणार. आणि बघा काल इतका पाऊस झाला ना, तर इकडं आपण जिकडं साईडला जनावरं बांधत होतो तिकडं पूर्ण पाणी साचलेलं आहे. जरा चांगला बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. मस्त झाला आहे ना पवन? आता काही ताण नाही राहिला. लय चिडचिड झाली ती. आणि तर 15 मिनटं लागले असं नाही याला ट्रॅक्टरना हे करायला, भरपूर टाइम लागला आणि एकदम व्यवस्थित निब्बर झालेलं आहे. सोनपापडी पा कशी बसली, शंभू, सोनपापडी, डिस्को सगळेजण. तर बघा मस्त असं पीठ दळून आणलेलं आहे आणि उडदाचं पीठ. मम्मी हे पीठ किती किलो होतं?
3 किलो डाळ होती का? तर एवढा डबा भरलेला आहे, म्हणजे थोडा अर्धासा आहे. आणि आता आज आम्हाला खरं तर उशीरच झाला पापड बनवायला, पण आजपासून बनवते. आज जरा थोडी पावसाची उघड आहे त्यामुळं. आणि एकदम बारीक असं एकदम चिकन पीठ लागत आहे याला. आणि 3 किलो पिठाला म्हणजे 3 किलो डाळ होती, तर आम्ही पापड मसाल्याच्या रामबंधू हे बघा 3 पुड्या आणलेल्या आहेत. आणि आपल्याला याच्या पुड्या आहे आणि याच्यामध्ये सगळं असतं, त्यामुळं मीठ वगैरे वरून टाकायची गरज नाही पडत आहे ना मम्मी?
काहीच गरज नाही आता याच्यामध्ये.
आहे ना, याच्यात सगळं राहतं ना, त्यामुळं मग एकदम मस्त असे कुरकुरीत आपले पापड बनणार आहे. तर चला सुरुवात करूया लगेच. आता सगळं सुरुवातीला काय करायचं?
आता काही काढून घ्यायचं सगळा मसाला
तो एकत्र सगळं पूर्ण पिठात का?
हा.
परत घेऊ मोठी मग
थोडं थोडं आपलं जसं लागेल तसं मळता येईल, पण
हा, पण मग मसाला का पूर्ण मिक्स करून ठेवू ना. आणि एका दिवसात तर काय होणार नाही एवढे पापड आहे ना मम्मी? हा, 2-3 दिवस जातील, तर बघू आता. आणि आमचे शंभूडान आले पा, आणि हे काय उरकून देणार नाही आता काही काम. तर जो आपण मसाला आहे, ज्या 3 पुड्या आणल्या होत्या त्या सगळ्या मम्मी एका झाकणात काढून घेऊन आल्या, कारण आपल्याला जे डब्यातलं पीठ आहे पूर्ण ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग जसं जसं लागन जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं मळून आणि करता येते, पण एकदा जर सुरुवातीला पीठ काढून ठेवलं तर बरं राहतं. तर 3 पुड्याला एवढा मसाला पडला बघा, भरपूर आहे. आणि जे मम्मीचं म्हणणं आहे का जे आपले जे एकदम असे ठोक म्हणजे जाडसर हे राहतं ना मसाला, तो आपल्याला आहे ना थोडासा बारीक मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आहे. तर घोळून घोळून आपण आता ते मिक्सरच्या भांड्यात थोडंसं टाकून घेणार आहे. म्हणजे काय होतं, जेव्हा आपण पापड लाटितो ना आणि जेव्हा मग ते मसाला याच्यामध्ये येतो तर पापड फुटतो आहे ना मम्मी, तुटतो हा ना मग. तर मग ते एवढं असं चांगलं वाटत नाही, व्यवस्थित असा गोल पापड येत नाही काही नाही. तर मग त्यामुळं थोडं मिक्सरमधून काढून घेऊ आपण.
मिरे मिरे.
हा, ते मग तसेच राहते त्याच्यामध्ये. तसं काही नाही, मिक्सरमध्ये काढलं नाही तरी चालतं, पण मग जसं मम्मीचं म्हणणं आहे का पापड फुटणार नाही तुटणार नाही, तर मग एकदम व्यवस्थित गोल पापड लाटला जातो एकदम. मम्मीनं केलेली आता सुरुवात पीठ मळायला, कारण पीठ आपल्याला जे पापडाचं असतं उडदाचं, तर दोन्ही मिक्स आहे, मुगाची डाळ आणि उडदाची डाळ. तर एकदम बारीक असतं एकदम चिकन, तर ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आणि आपण पापडाचा मसाला टाकला त्यामुळे आता त्याच्यात दुसरं काही टाकायची गरज नाही आहे, कारण मीठ वगैरे सगळं त्यातच असतं. तर पाणी टाकून थोडं थोडं करून आणि मळून घेऊ राहिले मम्मी. आणि कारण आपल्याला हे 1 तास भिजून द्यावं लागतं, म्हणजे जेवढं भिजल्या जाईल ना तेवढे पापड आपले ठिसूर येतात. त्यासाठी मम्मीचं चाललेलं आहे लवकर, म्हणजे जेवणं वगैरे झाल्याच्यानंतर. आणि आज थोडा उशीरच झाला, तर म्हणलं जाऊ द्या, पहिला दिवस आहे. आणि 1 किलोचा अंदाजाने असं पीठ घेतला असेल, कारण आम्हाला 3 किलोचे पापड बनवायचे, तर एका दिवसात तर काही होत नाही, कारण आम्ही दोघीच जणीच लाटायला होतो. तर बघा मम्मीचं चाललंय थोडं थोडं पाणी टाकून आणि गोळा बनवून घ्यायचा. तर कारण एकदम हे पीठ आहे ना एकदम चिकट असतं, त्यामुळं मळायला थोडंसं हे जातं जड. तर थोडं थोडं पाणी घालून असं आपल्याला मस्त असा गोळा बनवून घ्यायचा. आणि खाली चिटकलेलं आहे कारण चिकट असल्यामुळे ते चिकटतच. तर मम्मीचं चाललेलं आहे उचटणीनं व्यवस्थित असं काढून घ्यायचं बघा. आणि जो पापड मसाला आहे तो पण आपण त्याच्यामध्ये टाकलेला आहे, एकदम भारी आणि एकदम मस्त टेस्ट येते. हे बघा किती छान असं गोळा बनवून झालेला आहे. आणि सगळं व्यवस्थित पीठ हे करून आणि गोळा बनवून मम्मीनी कॅरी बॅगमध्ये ठेवून दिलेला आहे, कारण कॅरी बॅगमध्ये कसं खरकूत येत नाही काही नाही. आणि त्याच्यानंतर आपल्याला 1 तासभर पीठ भिजून द्यायचं आहे, तोपर्यंत मग बाकीची कामं पण आवरून घ्यायची इथं. आणि एका पातेल्यामध्ये जे प्लास्टिकच्या पिशवीत ठेवून आणि पॅक करून ठेवायचं. आणि जवळपास जेवढा वेळ जास्त भिजन तेवढं भिजून द्यायचं. आणि नंतरून आपल्याला मस्त असे पापड लाटून घ्यायचे. तर चला आता 1 तास झालेला आहे आणि आता पीठ आपलं बघा चांगलं भिजलेलं असणार आहे, कारण 1 तासात मस्त असं पीठ भिजलं जातं. एका पातेल्यामध्ये प्लास्टिकच्या पिशवीत घालून ठेवलेलं होतं. प्लास्टिकने कसं खरकूत येत नाही काही नाही. बघा एकदम नरम झालेलं आहे आपलं पीठ. आणि आता आपल्याला हे पीठ आहे ना मस्त असं म्हणजे पापड बनवण्यासाठी तयार आहे. आणि आपल्याला याची आता मस्त ठेसून घ्यायचं आहे. तर मस्त आपलं पीठ पण भिजलं आणि मी पोळपाट घेतलेला आहे. तर आपल्याला मस्त असं मळून घ्यायचं आहे, कारण अगोदर चांगलं मम्मीने व्यवस्थित मळलेलं होतं, पण मग भिजल्याच्या नंतर थोडंसं तेल टाकून आणि आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा तेल टाकून चांगलं मळून घ्यायचं, पूर्ण तेल पिठाला लागलं गेलं पाहिजे. आणि जेवढं आपण चांगलं पीठ हे करून घेऊ तेवढे पापड आपले मस्त ठिसूर येतात. तर अगोदर थोडंसं मळून घेतलं आणि त्याच्यानंतर खलबत्ता घेतलेला आहे बघा मी. तर जेवढं आपलं खलबत्त्यात पीठ बसन त्या हिशोबाने आपल्याला पीठ घेऊन उंडा. आणि ना मी लोखंडाची मुसळी घेतलेली बघा. तर ठेसून घ्यायचं आहे. तर मी आता खलबत्त्यातच ठेसून घेऊ राहिले, कोणी कोणी पाट्यावर बी ठेशीतं, पण आता आज जरा थोडासा उशीर झाला त्यामुळं आम्ही आज थोडंसंच पीठ मळलेलं आहे, जास्त काही मळलेलं नाही आहे. जेवढं जेवढं होईन तेवढं आज लाटून घ्यायचे आपल्याला. तर बघ किती नरम झालं आपलं पीठ ठेसल्याने आणि एकदम तेल लावलेलं आहे, तर एकदम मस्त कलर पण आलेला आहे तुम्ही बघा. आणि ह्या पद्धतीने आपल्याला उंडे बनवून घ्यायचे आहेत.
तर पूर्ण पीठ आपण व्यवस्थित मळून घेतलं आणि त्यानंतर आपल्याला असे गोल गोल हे करून घ्यायचे, कारण मग उंडे पिठाला म्हणजे आपण जो पापड बनवतो ना त्याला थोडं थोडं उंडा घ्यावा लागतो, तर त्यासाठी. आणि थोडं थोडं पीठ मळून आणि असा उंडा करून प्लास्टिकच्या पिशवीत जर ठेवलं ना तर खरकुत्या येत नाही, काही नाही. आणि जेवढा वेळ म्हणजे आपल्या पापडाला लागतो का एकदम मस्त असे पापड लाटता येतात. तर मी आता एवढा एकदा आहे ना प्लास्टिकच्या पिशवीत ठेवून आणि एवढे पापड लाटून घेणार आहे. तर मम्मी आलेले आहेत आता पापड लाटायला आणि मी एका प्लास्टिकच्या ह्याच्यावर ठेवलं आणि मम्मी करा चालू तुम्ही. थोडं थोडंच पीठ घ्यावं लागेल, लई नाही मग. हा ना, मग प्लास्टिकच्या ह्याच्यामध्ये ठेवून देते, म्हणजे मग पीठ खरकूत येणार नाही, काही नाही. आणि एका डब्यात ठेवून देते. तर किती छान मस्त असा पापड बघा आपला लाटला गेलेला आहे आणि मम्मीने चालू केले सुरुवात आता पापड करायला. तर आता असेच करून आपल्याला सगळे पापड लाटून घ्यायचे. जास्त मोठा नाही, जास्त छोटा नाही, एकदम पातळ असा पापड लाटावा लागतो. उडदाचे पापड खायसाठी एकदम मस्त लागतात. तर बघा किती पातळ पापड आहे आणि असेच प्रकारे सगळे पापड आपल्याला लाटून घ्यायचे. आता एका कशात कशात टाकायचे मग पापड?
एखाद्या याच्यात टाका रगीवर.
बरोबर. आणि सुकवायला टाकायचे तर फॅन खाली मस्त.
मळलेलं होतं जवळपास 1 किलो डाळीचं पीठ समजा आपण मळलेलं होतं, तर तेवढे पापड झाले तर करून. आणि एवढे पापड झाले बघा आपले, मस्त सुकवायला बी टाकलेले एकावर एक. आणि थोडे सुपात टाकून आणि त्याच्यानंतर मग पूर्ण ओढणीवर आपण आथरून घेतलेले तर. आणि याला जास्त काही ऊन द्यायची म्हणजे गरज नाही पडत, उन्हात नाही ठेवावं लागत, मस्त फॅनच्या हवेखाली बी सुकत येत. आणि शंभू बी आमचा झोपेतून उठलेला आहे बघा. तर सकाळपासून चाललेलं होतं पापड लाटायचं, म्हणजे जरा उशिरा झाला होता आज पापड लाटायला सुरुवात केली आणि तरी बी 12 वाजले होते. तर बघा आता तिसरा पारची वेळ झालेली आहे आणि आता जनावरांचं बी आवरलं. आज आम्ही मम्मी आणि मी पापड लाटीत होते आम्ही दोघी. तर आज जनावरांचं सगळं पवन, डिस्को आणि आबान त्यांनीच आवरलेलं आहे, बकऱ्यांचं त्याचं सगळं. आणि इकडं सोनपापडी चाललेलं आहे बघा, फोन पाहायचं कार्टून. आणि आता बाकीचं सगळं काम पण आवरलं, जनावरांचं आज यांनीच आवरून घेतलं. आता पापड फक्त थोड्या वेळाने टोपलीत नाहीत कशा तर भरून ठेवायचे आणि मग बाकीचं होऊन जाईल. तर चला, आमचा पापड बनवण्याचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आमचे पापड कसे झाले ते पण नक्की सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, धन्यवाद.